नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. या दिवशी खात्यात जमा होणार 1500 रुपये, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. या दिवशी खात्यात जमा होणार 1500 रुपये. बघा, Ladki Bahin Yojana 8th हप्ता अपडेट. महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी सुरुवात केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यभरात सुपरहिट ठरली आहे. ही जी योजना आहे ही योजना विधानसभा निवडणुकीदरम्यान गेम चेंजर ठरली व माहिती सरकारला या महायुती सरकारला भरघोस यश मिळाले. राज्य शासनातर्फे राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 7 हप्ते वितरित करण्यात आले आहे. या दरम्यान पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये या ठिकाणी देण्यात आले. आता फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता कधी येणार याबद्दल सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उत्सुकता आहे. तर बघूया याबद्दल सर्वात मोठे अपडेट काय आहे. लाडकी बहिणींचा फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता कधी येणार? बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना आतापर्यंत एकूण टोटल 7 हप्ते त्यांच्या बँकेत जमा करण्यात आले आहे. आता फेब्रुवारी महिन्याच्या 8व्या हप्त्याची प्रतीक्षा ही पात्र लाभार्थी महिलांना लागलेली आहे. महिलांमध्ये अर्जाची पडताळणी होणार असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये 8वा महिना व 8वा हप्ता येणार की नाही याबद्दल भीती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ज्या महिलांनी निकषाच्या बाहेर जाऊन या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांना या योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येणार आहे. Ladki Bahin Yojana चा फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता 24 फेब्रुवारीपासून सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यासाठी अर्थमंत्री अजित पवार यांनी संबंधित विभागांच्याकडे पैसे हस्तांतरित करण्यात आले अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. बघा, या महिला 8वा हप्त्यापासून वंचित राहणार.
बघा, कोणत्या महिला 8व्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने आता काही निकष लागू केले आहे. यासाठी सरकारने आता काही कठोर पावले उचलले जाणार आहे. म्हणून सर्व पात्र व गरजू महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी ही नवे निकष लागू करण्यात येणार आहेत. लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना आता प्रत्येक वर्षी जून महिन्यात बँकेत जाऊन eKYC करून यातील दाखला या ठिकाणी काढावा लागणार आहे. यासाठी 1 जून ते 1 जुलै दरम्यान eKYC करणे व eKYC करावी लागणार आहे. ज्या महिलांनी इतर सरकारी योजनेचा लाभ घेतलेला आहे व त्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना या योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येणार आहे व त्यांना पात्र अपात्र या ठिकाणी करण्यात येणार आहे. बघा, या योजनेतील सुमारे 16.5 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यावर थेट पैसे पाठवण्यात आल्यानंतर त्यांचा अर्जावरील नाव, दिलेली नावे व पैसा जमा झालेल्या या बँक खात्यावरील नावे यांच्या त्या ठिकाणी तफावत आढळून आली आहे. अशा लाभार्थी जिल्हा स्तरांवरून अर्जाची पुनर्तपासणी होणार आहे व अपात्र आढळल्यास लाडक्या बहिणी योजनेचा या लाडकी बहीण योजनेचा अपात्र ठरवून या ठिकाणी अपात्र ठरवणार आहे व त्यांच्यावर कारवाई देखील या ठिकाणी केली जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, लाडक्या बहिणींसाठी एकूणच आनंदाची बातमी आहे. कोणत्या दिवशी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अर्थातच 8वा हप्ता हे पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.